पावसाबाबत अतिशय गंभीर आणि चिंताजनक बातमी समोर आली. सगळीकडे पूर परिस्थिती निर्माण झाली असताना आज रात्रीतून हे 10 जिल्हे वाहून जाणार. एक महत्त्वाची बातमी हवामान विभागाकडून देण्यात आली. अचानक बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता खूप वाढली असून महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक, तेलंगण ते बंगालच्या काही भागात हवेचा दाब हा 10 पटीनं वाढलाय. त्यामुळे महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यांना या पावसाळ्यातला सगळ्यात मोठा धोकादायक इशारा देण्यात आलाय. डबल रेड अलर्ट खात्याने दिलेला आहे. अतिशय गंभीर अंदाज दिलाय जो आता चुकणार नाही. या 10 जिल्ह्यांसाठी आजची रात्र ही खूप अवघड असणार आहे. खूप मोठं संकट आज रात्री या 10 जिल्ह्यात येणार आहे. आज रात्री झोपू नका. अतिवृष्टीसह वेगवान वारे, जमिनीला टेकतील इतक्या लांबच लांब विजा चमकणार आणि मध्यरात्रीपासून ढगफुटी सदृश पावसासोबत चक्रीवादळाचा धोका या 10 जिल्ह्यात आहे. सरकारने 5 मिनिटापूर्वी अतिदक्षतेच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहे. बंगालच्या उपसागरातून कमी दाबाचं क्षेत्र आंध्र किनारपट्टीकडून तब्बल हजारो किलोमीटर वेगानं महाराष्ट्राकडे प्रवास करत येत आहे आणि त्यामुळे या 10 जिल्ह्यात मध्यरात्रीच्या सुमारास चक्रीवादळाचा धोका सांगण्यात आलेला आहे. हे 10 जिल्हे आज रात्री चक्रीवादळ, ढगफुटी, विजेच्या कडकडाटाच्या भक्ष्यस्थानी पडणार आहे. त्यामुळे याची वेगळी यादी सरकारकडून देण्यात आली. आज आणि उद्या 10 जिल्ह्यांना डबल रेड अलर्ट दिलेला आहे. बाकीच्या सर्व जिल्ह्यांना देखील गंभीर इशारा देण्यात आलाय. संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे, कारण की या पावसाळ्यातला सगळ्यात धोका आज रात्री संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला भेटणार. त्यातल्या त्यात या 10 जिल्ह्यांना अतिशय मोठा सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय, कारण की चक्रीवादळ घुसणार. टीव्हीला देखील या 10 जिल्ह्यांची यादी आलेली आहे. त्यामुळे या 10 जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्ही नेमकं काय करायचं हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की आज मध्यरात्रीच्या सुमारास या 10 जिल्ह्यामध्ये ढगफुटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे हवामान खात्याने सतर्कतेचा इशारा दिला. या 10 जिल्ह्यातील नागरिकांना सावध राहावे लागणार. या 10 जिल्ह्यातील 4 जिल्ह्यांना वादळी वाऱ्याचा त्रास सहन करावा लागणार, तर 6 जिल्ह्यात ढगफुटी होणार. त्यामुळे हे 10 जिल्हे कोणते, त्या जिल्ह्यातल्या लोकांनी नेमकं काय करायचं, आज रात्री काय दक्षता घ्यायची, कशी कुटुंबाची आणि स्वतःची सुरक्षितता करायची, सरकारने काय सांगितलंय, लक्षपूर्वक 2 मिनिटं हा व्हिडिओ पाहायचा आहे. कारण की मध्यरात्री पावसाचा जोर अति प्रचंड वाढणार. गेल्या आठवड्याभरापासून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राज्यामध्ये सगळीकडे पडत होता. त्यातच आजची रात्र खूप डेंजर असल्याची शक्यता वर्तवण्यात आली, कारण की 10 जिल्ह्यामध्ये भयानक पूर परिस्थिती निर्माण होणार. ढगफुटीसोबत चक्रीवादळाचा दुप्पट धोका, अनेक भागामध्ये वादळी वाऱ्याचा फटका बसणार. मध्यरात्रीच्या सुमारास अतिशय मोठा धोका आहे. आज रात्री मध्यरात्रीच्या सुमारास 10 जिल्ह्यामध्ये अगदी अर्धा एक तासामध्येच इतका प्रचंड पाऊस होईल की त्याला ढगफुटीचं स्वरूप लागणार, महापूर येण्याचा धोका. त्यामुळे 10 जिल्ह्यांची यादी टीव्हीवर दाखवण्यात आली. 5 मिनिटापूर्वी सरकारच्या माध्यमातून या यादीतील जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा दिलाय. 10 जिल्ह्यामध्ये रात्री डबल रेड अलर्ट जाहीर करून टाकलाय. कुणी सुद्धा कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नका. सरकारने ज्या सूचना दिल्या त्याचं पालन करायचं आहे. त्यामुळे 10 जिल्ह्याची यादी 2 मिनिटात आपण समजून घेणार आहोत आणि त्यानंतर नेमकं तुम्ही काय करायचं, जर तुमच्या घराच्या आसपास शेजारी जर कुठे इतका प्रचंड पाऊस झाला तर तुम्ही काय खबरदारी घ्यायची, कसा स्वतःचा जीव वाचवायचा, लक्षपूर्वक पहा. धोक्याची तीव्रता जबरदस्त आहे.
मग कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये ढगफुटीचा इशारा देण्यात आलाय याचीच अपडेट आज हवामान खात्याने आत्ताच वर्तवली आहे. ही ढगफुटी मध्यरात्रीच्या सुमारात होत असल्याने नागरिकांमध्ये, विशेषतः शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. ज्यांची घरं जुनी आहे, कच्ची आहे किंवा ज्यांची घरं पक्की आहेत पण ते नदी शेजारी राहत आहे, त्यांना अतिशय मोठा धोक्याचा इशारा दिला आहे. महाराष्ट्रात असणारे 1821 धरणांपैकी जवळपास हजारोहून जास्त धरणांचे आता साठे भरले गेलेले आहेत आणि त्यातले सगळ्यात मोठ्या धरणांचे जे आहेत दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. आणि त्यातच भरीव म्हणून की काय राज्यामध्ये मुसळधार पाऊस आज रात्री निर्माण होतोय, कारण की बंगालच्या उपसागरामध्ये जो परतीचा पाऊस आहे त्याचा जो वेग आहे तो अति प्रचंड वेगानं वाढलाय आणि त्याचा फटका कर्नाटक, आंध्र प्रदेश तसेच महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यांना बसणार आहे. मग कोणते त्या 10 जिल्हे आहेत की जिथे आज रात्री संपूर्ण मोठा धोका वर्तवण्यात आलाय? उद्या दुपारपर्यंत कोणत्या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाचा धोका आहे, कुठे होणार ढगफुटी, सगळं व्यवस्थित समजून घ्या. आता या जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पडणार, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं. हवामान खात्याने रेड अलर्ट दिलाय. मग कोणत्या जिल्ह्यात आता कशा प्रकारे धोका आहे, तुमचा जिल्हा, तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या गावामध्ये किती वाजेपर्यंत ढगफुटी तुम्हाला आता येणार आहे, त्याचा सामना कसा करावा लागणार आहे, काय काळजी घ्यायची आहे. कारण की पहा, ही आजची जी रात्र आहे ती मोठी संकटाची आहे, कारण गेल्या आठवड्यामध्ये जेवढा पाऊस पडलाय त्याच्यापेक्षा दुप्पट वेगानं काल आणि आज पाऊस पडलाय. तुम्हाला पण चांगलं माहित आहे की 24 तास हे गंभीर स्वरूपाचे असणार आहे. मुसळधार पावसामुळे कमी दाबाचा पट्टा बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्राकडे त्या ठिकाणी स्थलांतर होत असताना मधला जो पट्टा आहे त्याच्यामध्ये अतिप्रचंड पाऊस होणार. मग आता कोणते जे 10 जिल्हे आहे की जिथे प्रचंड पद्धतीमध्ये ढगफुटी होणार आहे? बघा, काल आणि आज जितका पाऊस पडला नाही त्याच्यापेक्षा दुप्पट पाऊस पडणार. त्यातच धरणांचे दरवाजे उघडण्यात आले, त्यामुळे नद्यांमध्ये प्रचंड पाणी साठा, प्रचंड वेग आपल्याला पाहायला मिळू शकतो, ज्यामुळे आता सतर्क राहणं गरजेचं आहे. मग कोणते ते जिल्हे आहे पहा, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यासाठी एक महत्त्वाचा इशारा देण्यात आलाय. बाकी विभागातले जिल्हे त्या ठिकाणी आहेत, पण आपण आधी कोकणातले जिल्हे पाहणार आहोत. सध्या जर बघायला गेलं तर पुढील 3 ते 4 तासामध्ये पावसाचा वेग अधिकच वाढणार आहे, त्यामुळे 10 जिल्ह्यातील नागरिकांनी सतर्क राहावे. समुद्र सपाटीपासून वाऱ्याची जी दिशा आहे ती गुजरात ते कर्नाटक, बंगालच्या उपसागरापर्यंत असणार आहे, ज्यामुळे कोकण, गोव्यासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता पुढील 2 ते 3 तासानंतर हवामान खात्याने वर्तवली. पुढील 4 तासामध्ये पावसाचा जोर आणखी वाढणार आणि त्याची व्याप्ती इतरही विभागामध्ये जाणार. सुरुवातीला कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि त्यानंतर उरलेले जे विभाग असतील त्यामध्ये पुणे विभाग असेल, नाशिक विभाग असेल, अमरावती असेल, तर या विभागामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पावसाची सुरुवात होणार आहे. तर टप्प्याटप्प्याने क्रमवार तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगणार आहे. कुठे आहे रेड अलर्ट, कुठे आहे येलो अलर्ट, कुठे आहे डबल रेड अलर्ट, कुठे आहे चक्रीवादळाचा धोका, मध्यरात्री कशा पद्धतीचा पाऊस होणार. पहा, कमी दाबाचा पट्टा 10 जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. या जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा इशारा त्या ठिकाणी देण्यात आला. मग आता रेड अलर्ट असलेल्या जिल्ह्यांची यादी आपण सगळ्यात आधी पाहणार आहोत की ज्या जिल्ह्यांमध्ये आपत्कालीन पथकं सज्ज करण्यात आलेली आहे, की ज्यामुळे आता ज्या गावांमध्ये अतिशय अवघड परिस्थिती होणार आहे. आपत्कालीन जे पथक आहे ते यायला सुरुवात झालेत, पण ज्याच्यामध्ये येण्यामध्ये अडचण येत आहेत, कारण की हे येत असताना मोठ्या शहरातून, जिल्ह्यातून येत असतात, त्याच वेळेस त्यांना मध्ये बऱ्याचशा ठिकाणी पुलावरून पाणी वाहत असतं, रस्ता बंद झालेला असतो. त्यामुळे आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे. ज्यांची कच्ची घरं आहेत तर त्यांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर व्हायचं आहे. आसपास घराच्या आसपास जर झाडं असतील तर तुम्ही त्या ठिकाणी त्या झाडांची विल्हेवाट लावायची आहे किंवा जर कमजोर झाडं असतील तर त्यांचा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता रायगड जिल्हा आहे बघा, पहिला जो जिल्हा आहे याच्यामध्ये रायगड जिल्हा आहे. पहिला जिल्हा सांगण्यात आला आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यामध्ये जर बघायला गेलं तर गेल्या आठवड्याभरापासून इतका मुसळधार पाऊस पडलाय की गेल्या 10 वर्षात कधीच इतका मुसळधार पाऊस पडला नव्हता. या जिल्ह्याला आता नदीचं स्वरूप आलंय आणि आज रात्री पुन्हा एकदा ढगफुटीची शक्यता. दुसरा जिल्हा आहे पहा मुंबई उपनगर जिल्हा. सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा मुंबई उपनगर. मुंबई उपनगरमध्ये गेल्या 2 दिवसापासून मोठा पाऊस पडल्याने धरणाचे दरवाजे उघडण्यात आले, त्यामुळे पाणी पातळीमध्ये जी आहे ती वाढ होणार आहे. मुंबई शहर जिल्हा त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पुढचा जास्त लोकसंख्येचा जिल्हा आहे पहा मुंबई शहर जिल्हा. मुंबई शहरामध्ये देखील आता वादळी वाऱ्याचा फटका बसण्याची शक्यता. सोलापूर जिल्हा अजून पुढचे 6-7 दिवस जे आहे या सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिशय अवघड त्या ठिकाणी होणार आहे. सातारा जिल्हा आहे 5 नंबरचा, तो देखील यामध्ये आता याच्यात घाटमाथ्याचा परिसर, महाबळेश्वरचा परिसर याच्यामध्ये अतिप्रचंड अतिवृष्टी होण्याची शक्यता. लातूर जिल्हा आहे पहा, पुढचा जिल्हा सांगण्यात आलाय लातूर. त्यामध्ये पण लातूरमध्ये देखील पावसाची कमतरता असते, पण यावेळेस तिथे देखील पाऊस झोडपून काढणार. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील प्रचंड पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या 4-5 दिवसापासून जी होत असणारी अतिवृष्टी आहे, आता त्याच्यात भर म्हणून ढगफुटी सदृश पाऊस होणार. त्यानंतर बुलढाणा जिल्हा आहे, लातूर आहे, धाराशिव आहे, तर अशा अनेक जिल्ह्यांना ढगफुटी सदृश पावसाचा हे दिलेला आहे. पुढचे 4 दिवस हा सलग रेड अलर्ट त्या ठिकाणी असणार आहे, त्यामुळे सावधगिरी बाळगायची आहे. वेळ काम असेल तरच बाहेर पडायचं आहे. सरकारच्या सूचनांकडे लक्ष द्यावायचं आहे. अफवांवर त्या ठिकाणी विश्वास ठेवायची नाही. त्यामुळेच तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.